मिथुन राशीसाठी भाग्यकारक ग्रह शनिदेवच आहेत. शनी, बुध आणि शुक्र हे ग्रह त्यांच्यासाठी भाग्यकारक आहे. वर्षाच्या सुरुवातीपासून गुरुदेव राशीत बसलेले आहेत. राशीत बसलेले गुरुदेव एक हजार दोष घालवतात, कारण ते राशीत बसतात, तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक करतात. मिथुन ही निसर्ग कुंडलीत येणारी तिसरी रास. शौर्य आणि प्रेम या दोघांचं एकत्रित प्रतिबिंब म्हणजे मिथुन रास आहे. त्यामुळे मिथुन राशीसाठी हे वर्ष छानच आहे. शनिदेव सकारात्मक आहे, राहू भाग्यस्थानात आहे आणि गुरु राशीत असल्यामुळे व्यक्तिमत्व, शिक्षण, संतती, प्रणय, प्रेम, विवाह, व्यवसाय आणि भाग्य, कुटुंब व्यवस्था एवढ्या गोष्टींना गुरुदेव सकारात्मक करणार आहेत. त्यामुळे मिथुन राशीने दोन हजार सव्वीस या वर्षाचा पुरेपूर लाभ घ्यावा. मिथुन जातकांना असे अनेक लाभ होणार आहे आणि म्हणून त्यांनी छोटेसे मंत्र म्हणावे. ओम राम ह्रीम रोम सह बुधाय नमः हा बुधदेवाचा मंत्र आहे. तृतीयपंथी व्यक्तींना मिथुन जातकांनी जर दान केलं हिरव्या वस्तूंचं तरी ते खूप लाभदायक ठरतं.